जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीचे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बुवा आज ॲक्च्युली सर कुठल्या विषयावर बोलणार आहेत. बघा, हा व्हिडिओ फक्त नागपुरी जे नागपूर वनवृत्तामधील जे विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना परत एक संधी मिळाली आहे, अशा संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं बिलकुल गरजेचं आहे. मधात हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण कसं आहे, भरपूर वेळ तुम्ही थोडंसं पाहता आणि व्हिडिओ सोडून देता, मग तुम्हाला ही माहिती अधुरी राहते, नंतर मग तुमच्या डोक्यामध्ये भरपूर कन्फ्युजन येतात. त्यामुळे आपण घुमून फिरून न बोलता मेन मुद्द्यावर येऊया. बघा, एक सगळ्यात मेन महत्त्वाचा विषय म्हणजे नागपूरमध्ये ज्या विद्यार्थ्यांसोबत ज्या विद्यार्थ्यांना असं वाटलं होतं ना बा टायमिंगमुळे काही टेक्निकल इश्यूमुळे मला परेशानी झाली आणि मी जसा पाहिजे तसा परफॉर्म देऊ शकलो नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा संधी मिळाली आहे आपलं तकदीर आजमावण्याची. त्यामुळे ही संधी तुम्ही सोडू नका. तर ती प्रोसेस काय आहे आणि तो मोका कुठल्या विद्यार्थ्यांना मिळाला आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बिलकुल महत्त्वाचा आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, बघा, मी तुम्हाला सांगतो. बघा, हे लेटर माझ्याकडे आहे, संपूर्ण माहिती तर मी तुम्हाला सांगू इच्छितो. प्रादेशिक नागपूर वनवृत्त वनरक्षक नागपूर नागपूर यांचे कार्यालय यांनी हे लेटर टाकलेलं आहे. धाव चाचणीबाबत सुधारित जाहीर सूचना, जे धाव चाचणीबद्दल सुधारित आहे, तर त्या सर्व याचा मी तुम्हाला सविस्तर डिटेलमध्ये सांगणार आहे. बघा, नागपूर वृत्तपत्रातील मी तुम्हाला हे जर वाचून दाखवलं तर हा व्हिडिओ खूप मोठा बनील, त्यामुळे महत्त्वाचं मी हे सर्व वाचून घेतलेलं आहे आणि तुम्हाला महत्त्वाचा विषय मी सांगणार आहे. बघा, 21 आणि 22 तारखेचे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांचा सकाळचं 7चा बॅच सुटली होती 12ले, 12ची 2ले, 2 ती 4ले, तर हे गोंधळ झाला होता आणि एका दिवसात ते बॅच पूर्ण झाली नव्हती. त्यामुळे असं आणि त्या विद्यार्थी परत 22 तारखेला पण घेण्यात आले, तरी पण ते अरेंजमेंट त्यांची काही नव्हती. तर विद्यार्थ्यांच्यासोबत ना इन्साफी झाली होती. ज्या विद्यार्थ्यांचा बेस्ट टायमिंग होता अशा विद्यार्थी टायमिंग आला नाही, ते उपाशी होते, 4 वाजेपर्यंत त्यांनी काही खाल्लं नाही सकाळपासून, त्यांना भरपूर म्हणजे असे काही म्हणजे एक प्रकारचा गोंधळच झाला तो. तर अशा विद्यार्थ्यांची भरपूर नाराजी होती. अशा विद्यार्थ्यांनी मेल पाठवले, कॉल केले, इकून तिकून हे गव्हर्नमेंटच्या लक्षात आणून दिलं की बाबा 21 आणि 22 तारखेच्या सर्व विद्यार्थ्यांसोबत नाइन्साफी झाली, अशा विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी तर अशा विद्यार्थ्यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना संधी देण्यात आली आहे. 4 तारखेला पुन्हा अशा या विद्यार्थ्यांना मेल आलेला आहे की 4 तारखेला तुम्ही तयार राहा. परंतु आता त्याच्यामध्ये कन्फ्युजन विद्यार्थ्यांचा अजून आहे, तरी बी मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, 21 आणि 22 तारखेला आता कशा विद्यार्थ्यांनी इथं जाणं गरजेचं तुम्हाला सांगतो. 21 आणि 22 तारखेला तुम्ही गोंधळ झाला होता, बॅच बरोबर सुटल्या नव्हत्या, सकाळची 12 वाजता भर उन्हात किंवा जर तुमची 2 वाजता बॅच आहे ते संध्याकाळी सुटली, संध्याकाळची रात्री सुटली आणि दुसऱ्या दिवशी तो गोंधळ झाला, तर तरीही 21 आणि 22 तारखेला ज्या विद्यार्थ्यांचे बेस्ट टायमिंग आले, ज्या विद्यार्थ्यांचे 100 मार्क पेपरमध्ये आणि त्यांचं बेस्ट टायमिंग आहे 160 170च्या वर त्यांचं स्कोरिंग होत आहे, अशा विद्यार्थ्यांना जाण्याची, ज्या विद्यार्थ्यांना पूर्ण आत्मविश्वास आहे स्वतःवर, अशा विद्यार्थ्यांना जाण्याची गरज नाही. त्या विद्यार्थ्यांचे पहिलेच गुण पकडले जातील. परंतु ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की मला पुन्हा जी संधी मिळत आहे अशा संधीमध्ये या संधीचं मी सोनं करू शकतो, नाही तर बिनफालतू डामाडोल खुशी ना गमन पीते रहे हम. म्हणजे बा फक्त जाणं, आईवडिलांचे पैसे वेस्ट करणं, तुम्ही स्वतःला आजमावलेलं आहे. बघा, जे नियोजन 4 तारखेचं राहणार आहे ते नियोजन बिलकुल जबरदस्त राहणार आहे. सकाळी जे आता काही विद्यार्थ्यांचे असे मला फोन आले की सर, 21 आणि 22 तारखेच्या सर्वच बॅच जर आल्या तर मग कसं? येऊ द्या ना. आता मी तुम्हाला सांगतो, सर्वच बॅच ते येतील नाही, कारण ज्यांची फटारली ते तर गाडीमध्ये बसले, हां, ॲम्ब्युलन्समध्ये. ज्यांनी स्वतःला आजमावलं, 1 किलोमीटर ग्राउंड सोडलं ते कटले, ते येतील नाही. जे ॲम्ब्युलन्समध्ये बसले ते येतील नाही. ज्यांना स्वतःला माहीत आहे की मला मार्क्स कमी आहे, मी इतकं इतकं जर ग्राउंड घेतलं तरच मी कट ऑफमध्ये येऊ शकतो, नाही तर मी कट ऑफमध्ये येऊ शकत नाही, कारण बाकी सर्व जिल्ह्याचा कट ऑफ तुमच्या लक्षात आलेला आहे. असे विद्यार्थीसुद्धा येऊ शकत नाही. त्यामुळे सर्वच्या सर्वच बॅचचे 21 आणि 22 तारखेला ज्या सोडल्या होत्या बॅच, त्या बॅचमधले सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी येणार नाहीत. आता कुठले विद्यार्थी तिथं गेले पाहिजे तुम्हाला सांगतो मी. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत होतं माझं टायमिंग 70चं आणि 80चं बसत होतं, परंतु यांच्या टेक्निकल इश्यूमुळे किंवा या नैसर्गिकच्या प्रॉब्लेममुळे माझं टायमिंग येऊ शकलं नाही आणि आता जर मला मोका मिळाला तर मी 70चं किंवा 80चं ग्राउंड मारू शकतो, अशा विद्यार्थ्यांनी तिथं जर गेलं पाहिजे, जेणेकरून तुमचा फायदा होईल. नाहीतर बिनफालतू गठोळं उचललं आणि पैसे घेतले की आईवडिलांना चुना लावला, इकडून तिकडून फिरून चालले बीजे धम्म दीक्षाभूमी पाहून आणि महाराजा बाग पाहिलं, नागपूरचा संत्रा खाल्ला की निघाले. तिथं तुम्हाला सांगतो काहीच अरेंजमेंट पहिले जे आता तुम्हाला सांगतो याच्यामध्ये सुधारणा काय केल्या जातील, जे पाण्याची व्यवस्था तर तुम्हाला सांगतो खरोखर त्या ठिकाणी मला शरम वाटते, नागपूरवाल्यांनी काहीच तयारी केली नव्हती, परंतु त्यांची कंप्लीट झाली. आता तिथं ते तयारी करतील अशी अपेक्षा आहे, कारण जर कुठला विद्यार्थी धावत असेल तर धावणाऱ्यांचीच माहीत त्याची ज्याची जडते त्यालाच कळते, तर धावणाऱ्यांची कंडिशन त्यालाच माहीत असते. तर जेव्हा त्या मूर्खांना एवढं लक्षात आलं नाही, नागपूरवाल्यांना म्हणत आहे मी, बाकीच्यांना बाकीची अरेंजमेंट चांगली होती, तर रोडवर धावणाऱ्यांसाठी प्लास्टिकचे ग्लास घेऊन तयार पाहिजे असे लोक उभे, कारण धावताना जर तुम्ही सरळ धावत आहे आणि तुम्ही नळाकडे वळता आणि नळाचं पाणी कॉक चालू करता, पाणी घेता, तर तुमचे 5-6 सेकंद 10 सेकंद गेले ना, तुमचे मार्क कमी गेले ना. त्यामुळे तुमचे कसं मॅरेथॉन, आता मी भरपूर मॅरेथॉन धावलेला माणूस आहे, तर मॅरेथॉनमध्ये फ्रूट, ॲपल, केळे किंवा मग एनर्जी ड्रिंक घेऊन रस्त्यावर उभे राहतात. तसे यांनी रस्त्यावर प्लास्टिकचे ग्लास घेऊन, आम्ही तुम्हाला म्हणत नाही फ्रूट किंवा एनर्जी ड्रिंक, तुम्ही एनर्जी ड्रिंक द्या, कारण अरेंजमेंटला तसं पैसा फंड आलेला असते वनरक्षककडे, कुठल्याही डिपार्टमेंटकडे. एनर्जी ड्रिंक द्या तुम्ही, अर्ध केळं दिलं तर खूपच चांगलं, जर नाही तर पाण्याचे ग्लास घेऊन तिथं उभे राहतील लोक. तर धावता धावता पाण्याचा ग्लास प्यायचा आणि पळत सुटला म्हणजे तुमचा तो सेकंद मायनस होणार नाही. हे तुमची अरेंजमेंट यावेळेस झालेली असेल. आता तुम्हाला सांगतो मी, भरपूर विद्यार्थ्यांना सर आम्ही मग तिथं कोण्या विद्यार्थ्यांनी गेलं पाहिजे, कोण्या विद्यार्थ्यांनी नाही गेलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आता मला डबल चान्स भेटला, हा नाही, हां 21 आणि 22 तारखेला जे विद्यार्थी धावले तेच विद्यार्थी जाणं गरजेचं आहे. जर कोणी 25 तारखेला, कोणी 21 तारखेच्या अंदरवाला तिथं विद्यार्थी गेला, तुमचा विचार केला जाणार नाही, कारण गोंधळ 21 आणि 22 तारखेला झाला होता, तुम्हाला सांगतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं फुल गॅरंटेड की मी 70चं आणि 80चं ग्राउंड घेऊ शकतो आणि 70चं आणि 80चं ग्राउंड घेऊनसुद्धा मला पेपरला मार्क चांगले आहेत तर मी कट ऑफ लिस्टमध्ये येऊ शकतो, तर त्याच विद्यार्थ्यांनी तिथं जाणं गरजेचं आहे. आता काही विद्यार्थ्यांना वाटतं सर हा जो गदरखाना आहे हा डबल साराच्या साराच जर आला तर मग कसं? हा गदरखाना डबल डबल येत नाही, कारण ते ज्याची दाय पातळ झाली तो तर डबल तिथं येत नाही. त्याला माहीत आहे की धावून काही फायदा होत नाही आणि आपली दाय शिजत नाही. त्यामुळे तिथं मोजके विद्यार्थी येतील, ज्यांना पूर्ण आत्मविश्वास तेच विद्यार्थी येतील. आणि ज्यांना पूर्ण आत्मविश्वास आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना मी रिक्वेस्ट करतो, पुन्हा तुम्हाला संधी मिळत आहे, संधी सोनं करा आणि पूर्ण धावायला जा. आता तुम्हाला सांगतो, त्यांनी अधिक एक अट दिली, 1 तारखेपर्यंत तुमचा त्यांना ईमेल गेला पाहिजे, कारण त्यांना ते किती विद्यार्थी येत आहेत 1 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत तुमचे ज्या विद्यार्थ्यांचे ईमेल तिथं जमा होतील त्यांचं ते शेड्यूल बनवतील की यांच्या इथं ईमेल किती आलेला आहे, त्यामुळे किती बॅच झाल्या पाहिजे, तशा हिशोबाने ते बिलकुल चांगलं तुम्हाला तुमचं मॅनेजमेंट लावतील. 1 तारखेनंतर ते ईमेल तुम्ही पाठवलं तर त्याचा विचार केला जाणार नाही, हे तुम्ही लक्षात असलं पाहिजे तुमच्या. त्यानंतर त्यांनी काही नियम दिले, नियम पाळणं गरजेचं आहे. हे नियम जर तुम्ही पाळले नाही तर तुमचा त्या ठिकाणी विचार केला जाणार नाही, कारण तुम्हाला मौका दिला आहे, त्याचा तुम्ही सुवर्ण संधीचा फायदा घेतला. नियम ऐकून घ्या, पूर्ण लिस्ट आहे माझ्याकडे. 21/2/2024 व 22/2/2024 रोजी जे उमेदवार पुन्हा धाव चाचणीत सहभागी होण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी 1/3/2024 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत आम्हाला ईमेल करणं गरजेचं आहे किंवा आपली सहमती नोंदवणं गरजेचं आहे. त्यांना त्यांचा सुधारित धाव चाचणीचा कार्यक्रम 4/3/2024 रोजी घेण्यात येईल. 2/3/2024 पदनंतर प्राप्त होणाऱ्या ईमेलबाबत कुठल्याही प्रकारचा विचार केला जाणार नाही. मी व्हिडिओमध्ये आहे पहिलेच बोललेला. आलं लक्षात? जे महिला पुरुष उमेदवार सुधारित धाव चाचणीत सहभागी होऊन धाव चाचणी पूर्ण करतील त्यांचा सुधारित धाव चाचणी पूर्ण केल्याचा वेळ अंतिम निकालासाठी ग्राह्य धरण्यात येईल. दिनांक 21/2/2024 आणि 22/2/2024 या दिवशीचा धाव चाचणीच्या वेळेचा विचार केला जाणार नाही, अशा आशयाचे बंधनकारक देणं उमेदवाराला आवश्यक राहील. म्हणजे एक असं तुमच्याकडून बंधनकारक एक पत्र देणं गरजेचं आहे की बघ पहिला आहे ना तो मला काही घेणं देणं नाही, मी दुसरा चांगला बेस्ट टायमिंग द्यायला तयार आहे. जे उमेदवार या सुधारित धाव चाचणीच्या कार्यक्रमात इच्छुक नाही अशा उमेदवारांची, म्हणजे ज्यांना जायचं नाही, तुम्ही गेलेच नाही तर तुमचा रिझल्ट पहिला जो आहे तोच त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. 23/2/2024 ते 26/2/2024 या कालावधीत धाव चाचणीचा कार्यक्रम विहित वेळेत पार पडला असल्याने सदर कालावधीत महिला पुरुष उमेदवारांना सुधारित धाव चाचणी कार्यक्रमात भाग घेता येणार नाही. म्हणजे 21 आणि 22 नंतरच्या कुठल्याही विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये भाग घेता येणार नाही. 21/2/2024 ते 26 या कालावधीत महिला पुरुष उमेदवार धाव चाचणीकरिता गैरहजर होते अशा उमेदवारांना सुधारित धाव चाचणीच्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी देण्यात येत आहे. जे विद्यार्थी बघा या ठिकाणी अधिक तुम्हाला सुवर्ण संधी देण्यात आहे. याच्यामध्ये जे विद्यार्थी गैरहजर होते, गैरहजर आहे कुठल्या कारणात ते जर तुमच्याकडे सटीक सबूत असेल तर तुम्ही जे विद्यार्थी या कालावधीत गैरहजर असतील असे विद्यार्थीसुद्धा मेल करा, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी मोका दिला जाणार आहे. 1 ते 2 रोजी रात्री म्हणजे 1 तारखेपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत तुमचा ईमेल जाणं गरजेचे, अबसेंट असतील ते. आणि ज्या विद्यार्थ्यांना पूर्ण आत्मविश्वास 21-22 तारखेला मी धावलो, मला गोंधळ झाल्यामुळे मी टायमिंग देऊ शकलो नाही, असे हे सर्व विद्यार्थी 12 रात्री म्हणजे 1 तारखेला 12 वाजेपर्यंत ईमेल करणं गरजेचं आहे. आणि आता ऐकून घ्या पुढचा, जाहिरातमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांना धाव चाचणीकरता कोणत्याही प्रकारचा भत्ता व प्रवास खर्च राहणार नाही, हे स्वतःचीच तयारी आहे. काही पोरांना वाटते बा की नाही, त्यांनी असं केलं पाहिजे. नाही, जे उमेदवार या ईमेलवर संपर्क साधणार नाहीत किंवा इच्छुक असल्याबाबत कळवणार नाहीत, अशा उमेदवारांना वेळेवर धाव चाचणीत सहभागी करून घेतला जाणार नाही. तुम्ही वेळेवर गेले, देर हरीण पलंगावर, तर काही जमणार नाही. पहिलेच तुम्हाला ईमेल टाकणं गरजेचं आहे, कळवणं गरजेचं आहे की माझी सहमती आहे, मी धावायला तयार आहे. अशाच विद्यार्थ्यांना म्हणजे 1 तारखेपर्यंत ज्यांनी मेल केलं अशाच विद्यार्थ्यांना, जे उमेदवार मिहान सेज परिसर, वर्धा रोड, नागपूर येथे सुरू असलेल्या धाव चाचणीत ईमेल न करता उपस्थित होतील अशा उमेदवारांची नोंद घेतल्या जाणार नाही. तुम्ही डायरेक्ट जर गेले तर तुमची नोंद घेतल्या जाणार नाही. पुन्हा तुम्ही ठिकाण ऐकून घ्या. जे सुधारित धाव चाचणीचा कार्यक्रम मिहान सेज परिसर, वर्धा रोड, नागपूर येथे घेण्यात येणार आहे. धाव चाचणीचे संकेतस्थळ ठिकाण, धाव चाचणीचे लोकेशन GR हे तुम्हाला स्कॅनर दिला आहे. मी स्कॅनर तुम्हाला <clears throat> तुम्ही नेटवर पाहून घ्या. बघा, महिला उमेदवारासाठी 3 किलोमीटर कुठं होणार आहे? मौजा कलकुही, लुपिन चौक, मिहान, नागपूर हा मुलींचा आहे आणि पुरुष उमेदवार मौजा तेलारा, वॉटर टँक रोड, मिहान रोड, नागपूर. आलं लक्षात? हे तुमचं लोकेशन आलं आहे मुलांचं आणि मुलींचं. सदरहून कार्यक्रमातील बदल सूचनासाठी उमेदवारांनी विभागाच्या वेबसाईटवर या म्हणजे या संकेतस्थळावर वारंवार भेट द्यावी व वैयक्तिक ईमेल तपासत राहावे. यानंतर कोणत्याही उमेदवारांना धाव चाचणीकरता पूर्णतः संधी दिली जाणार याबाबत नोंद घ्यावी. म्हणजे हा तुमचा फुल अँड फायनल आखरीचा मोका आहे. याच्यानंतर विषय संपला. त्यामुळे विद्यार्थ्यांना माझं सरळ भाषेत हे सांगणं आहे की आपला मोबाईल अपडेट ठेवा. कधीही मेल किंवा कुठल्याही प्रकारचा मेसेज, सूचना येऊ शकते. असं नाही की माझा डब्बा बंद पडला, माझा हरपला, माझा ईमेल ID मला माहीत नाही, ते खुललं नाही, ते चार्जिंग होत नाही, ते ड्रामे बंद. आलं लक्षात? त्यामुळे तुमचा मोबाईल अपडेट होणं गरजेचं आहे. किंवा मला हा प्रॉब्लेम आला आणि तो आता बार बार हँग होते मला, ते काही नाही, ते कारण चालणार नाही. डायरेक्ट तुम्हाला सहभागी होता येणार नाही. जर याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची काही कन्फ्युजन असेल तर मला व्हॉट्सअप नंबरवर माझ्या मेसेज करू शकता. मी तुम्हाला नक्कीच त्याचा रिप्लाय करेल. आणि जर ही माहिती तुम्हाला व्यवस्थित वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या प्रकारच्या नवनवीन प्रकारच्या ज्या माहिती लगेच माहिती येतात ते मी कोशिश करतो की तुमच्यापर्यंत पोहोचवायची. आणि जर माहिती तुम्हाला व्यवस्थित वाटली नाही तर जबरदस्ती चॅनलला सबस्क्राईब करायची गरज नाही. जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं तरच सबस्क्राईब करा. ओके, माझी विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी नागपूरच्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या सुवर्णसंधीपासून कुठलाही विद्यार्थी वंचित राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, कुठला नवीन अपडेट असेल तर नक्कीच पुन्हा अपडेट घेऊन येईन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी, माझ्या यूट्यूबच्या परिवारासाठी. नवीन यूट्यूबमधून तुमच्यासोबत भेटण्याची पूर्ण कोशिश करन आणि नवीन माहिती देण्याची कोशिश करन. चला भेटूया पुन्हा पुन्हा एका नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या सोबत. Thank you. Jai Hind.